सुप्रभात आणि नमस्कार. बाजार गप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला बाजार गप्पांचा आजचा विषय आजच्या गुंतवणुकीच्या संधी. आजच्या गुंतवणुकीच्या संधी हा विषय ऐकून तुमच्यापैकी अनेकांच्या मनामध्ये आलं असेल की Chandrashekhar Tilak या माणसाचं डोकं ठिकाणावर आहे का? साधारणपणे टिळक नावाची माणसं सरकारचं डोकं ठिकाणावर आहेत का असं म्हणतात. आमच्याविषयी असं म्हणायला हरकत नाही, परंतु मोकळेपणाने मला असं वाटतंय, गमतीचा भाग सोडून देऊ, की खरं सांगायचं म्हणजे आत्ताच्या बाजारामध्ये गुंतवणुकीच्या अनेक चांगल्या संधी आहेत. होय, आपल्या देशाच्या शेअर बाजाराचे निर्देशांक खालती येत आहेत, त्याचा एका वेगळ्या बाजूनी, वेगळ्या पैलूने आपण अगदी परवाच्याच बाजार गप्पांमध्ये विचार केलाय, त्यामुळे त्या मुद्द्यांची पुनरुक्ती करत नाही. पण मला स्वतःला असं वाटतं की आत्ता ज्या वेळेला एकंदरीतच आपल्या देशाच्या शेअर बाजाराचे दोन्ही निर्देशांक, मग तो बीएसईचा सेन्सेक्स असू दे किंवा एनएसईचा निफ्टी असू दे, हा खालती येत असताना एका वेगळ्या पद्धतीनं, अगदी जॉर्ज सोरोस सारखं कॉन्टेरियनच राहिलं पाहिजे अशातला भाग नाही, परंतु एका वेगळ्या पद्धतीनं आजच्या बाजाराचा विचार करण्याची नितांत आवश्यकता आहे, याविषयी माझ्या मनामध्ये जरा सुद्धा शंका नाही. कारण मुळातच शेअर बाजाराचे निर्देशांक आत्ता खालती आलेले असताना तुमच्या असं लक्षात येईल की यातलं कारण असं आहे की जानेवारी ते डिसेंबर हे त्यांचं आर्थिक वर्ष असल्यामुळे विदेशी वित्त संस्थांनी मोठ्या प्रमाणावरती विक्री केली. खरं सांगायचं म्हणजे कोणत्याही वर्षाचा आर्थिक इतिहास पाहिला किंवा शेअर बाजाराचा आपल्या देशातला इतिहास पाहिला तर साधारणपणे पंधरा नोव्हेंबर ते पाच जानेवारी या महिना सव्वा महिन्याच्या काळामध्ये विदेशी वित्त संस्थांच्या विक्रीचं प्रमाण नेहमीच वाढतं. या वर्षीही तसंच ते प्रमाण आहे. काही प्रमाणात जरूर वाढ झाली असेल तर ते वाढ होण्याचं कारण तात्कालिक आहे. अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्ष पदाच्या नुकत्याच निवडणुका होऊन गेलेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाची सूत्र हातात घेतली आहेत. तिथल्या कारकिर्दीनुसार किंवा नियमांनुसार राष्ट्राध्यक्ष पदाची ही डोनाल्ड ट्रम्प यांची शेवटची कारकीर्द असू शकते असा विचार करून जाता त्यांनी काही धडाक्यानं कामाला सुरुवात करणं हे अत्यंत उघड होतं. आणि मुळातच डोनाल्ड ट्रम्प यांची जी ख्याती आहे ती फारशी संयत राजकारणी असं नाही. त्यामुळे एकीकडे इस्रायल हमास पट्ट्यात घुसून त्यांचा बंदोबस्त नायनाट केला तरी चालेल, अमेरिका आडवी येणार नाही असं ते म्हणतात. दुसरीकडे ते युक्रेनला सबुरीचा सल्ला देतात आणि युक्रेन म्हणेल त्या अटी मान्य करत नाही. तिसरीकडे ते अवैध अशा पद्धतीने घुसलेले, ज्याला आपण इलिगल इमिग्रंट्स असं म्हणतो, त्यांच्यावरती सक्त कारवाई करताना दिसतात. चौथीकडे ते चायना, कॅनडा आणि मेक्सिको यांच्याबद्दल टॅरिफचं युद्ध करतात. यातनं एकंदरीतच आंतरराष्ट्रीय अर्थकारण हे गणित काही प्रमाणात काही काळासाठी तरी बदलेल असा संकेत मिळतो.
साहजिकच अशा अनिश्चिततेच्या काळामध्ये हाती असलेला पैसा हा केव्हाही श्रेष्ठ हे गुंतवणुकीचं मूलभूत तत्व आहे. One in hand is better than two in bush अशा पद्धतीचं तत्व अनेक विदेशी वित्त संस्था त्यांचा स्वतःचा देश सोडून इतर कुठच्याही देशातल्या गुंतवणुकीबद्दल वापरतायत. यात भारतीय अर्थव्यवस्था किंवा भारतीय कंपन्या यांचा काडीमात्र वाटा नाही. यांची कामगिरी वाईट आहे म्हणून अशातला भाग नाही, पण बाजार खालती येतोय त्या प्रक्रियेमध्ये जर अशा सुदृढ कंपन्यांचा, ज्याला आपण बाजाराच्या परिभाषेत फंडामेंटली साऊंड अशा कंपन्यांचा विचार करू शकत असो, तर मला वाटतं आत्ताच्या बाजारभावानी मध्यम ते दीर्घकाळासाठी किंवा ट्रेडिंगच्या दृष्टिकोनातनं, पोझिशनच्या दृष्टीनं अशा कंपन्यांचा आत्ता खरेदीसाठी विचार करणं हे अत्यंत आवश्यक किंवा उपयुक्त ठरू शकतं, याविषयी माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. यांची नावनिशीवार चर्चा जरूर करता येईल. तशी चर्चा मी माझ्या पेड ऑनलाईन इन्व्हेस्टमेंट ट्रेनिंग सेशन्समध्ये करतोही, परंतु बाजार गप्पांचे व्हिडिओ काही एका भागामध्ये मर्यादित वेळेमध्ये पूर्ण करायचे असल्यामुळे मी असे नावनिशीवार उल्लेख करणं टाळेन. पण मला स्वतःला असं वाटतंय की काही क्षेत्र या सगळ्या अशांततेच्या काळामध्ये, धोरणात्मक अस्थैर्याच्या काळामध्ये, हे धोरणात्मक अस्थैर्य आपल्या देशानं निर्माण केलेलं नाही आणि आपला देश हे त्याचं गंतव्य स्थानही नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. काही क्षेत्र अशी आहेत की मी मगाशी म्हणलं तसं नानाविध कारणांनी, नानाविध पैलूनं, नानाविध तऱ्हेनं, नानाविध दिशेनं डोनाल्ड ट्रम्प पावलं उचलत असताना तेच डोनाल्ड ट्रम्प त्याच काळामध्ये आपल्या देशाच्या पंतप्रधानांना आम्ही तुम्हाला एफ पस्तीस सारखी लष्करी विमानं देऊ शकतो असं विधान करतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. एफ पस्तीस हे आज मितीला जगातलं अत्यंत प्रगत असं युद्धैक विमान आहे, सामरिक विमान आहे. परंतु ते घेत असताना ते एक प्रचंड खर्चिक काम आहे, काही अवाच्या सवा म्हणावं अशी त्याची किंमत आहे आणि मुळातच फक्त विमान अशा पद्धतीनं त्याची खरेदी विक्री होत नसते. त्याची एक संपूर्ण व्यवस्था, ज्याला आपण इकोसिस्टम असं म्हणू शकू, ही वेगळी असते. त्याचे सुटे भाग तिथनंच घ्यावे लागतात, त्याच्यामधनं वापरली जाणारी शस्त्र वेगळ्या आकाराची असावी लागतात, त्याच्या फ्युएलचं प्रमाण आणि गणित वेगळं असतं, त्याच्या नोंदींचं प्रमाण आणि स्वरूप वेगळं असतं. आणि त्यामुळे आज मितीला तरी एफ पस्तीस हे विमान अमेरिका त्यांच्याशी जे करारबद्ध देश आहेत त्यांनाच देते. आपला देश करारबद्ध नसतानाही अमेरिका हे वाहन आपल्याला देऊ करते. याचा अर्थ आपल्या देशाच्या संरक्षण क्षेत्राची उत्पादन क्षमता, आपल्या देशाच्या संरक्षण क्षेत्राची निर्यात क्षमता वाढती आहे, याची अमेरिकेनं ही घेतलेली दखल आहे, अशातलं गणित आहे. त्याला राजकारणाचा पैलू नाही, अशातला भाग नाही. भारताला एफ पस्तीस देऊन भारतानं अशा पद्धतीचा त्याची पर्यायी व्यवस्था म्हणून सुखोई हे रशियाचं विमान घेऊ नये, हे गणित अत्यंत उघड आहे.
कारण रशिया युक्रेनच्या युद्धामध्ये अमेरिका निदान आजपर्यंत तरी युक्रेनच्या बाजूनी उभी राहिली होती. त्यामुळे अशा पद्धतीची शस्त्रनिर्मिती भारतामध्ये केली तर जिओपॉलिटिकल भूराजकीय दृष्टिकोनातनं वाहतूक सोयीची जाईल, खर्चाच्या दृष्टीने, कारण लेबर कॉस्ट भारतात स्वस्त आहे असा तर अमेरिकेचा विचार नसेल ना. अमेरिकी राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीचा प्रचार ऐन भरात असतानाही अमेरिकी अर्थव्यवस्था भारतीय संरक्षण क्षेत्रामध्ये चारशे त्रेचाळीस कोटी डॉलरची गुंतवणूक करते, हा संकेत असतो, योगायोग नाही. आणि त्यामुळे याच काळामध्ये भारतातल्या अनेक संरक्षण क्षेत्रातल्या कंपन्यांच्या निर्यातीच्या मागण्या किंवा नोंदण्या वाढतात, हा योगायोग नसतो. मग आत्ता खालती आलेल्या भावानं अशा क्षेत्रातल्या काही कंपन्यांचा खरेदीसाठी निवड करता येईल का, हा खरं म्हणजे आजच्या बाजार गप्पांचा विषय आणि आधारभूत केंद्री बिंदू आहे. आणि म्हणूनच आपला आजचा विषय आजच्या गुंतवणुकीच्या संधी असा आहे. पाहिजे असेल तर अशाही पद्धतीनं विचार करता येऊ शकतो की या क्षेत्रातल्या एखाद्या विशिष्ट कंपनीची वैयक्तिकरित्या बाजारात जाऊन खरेदी विक्री करण्यापेक्षा या क्षेत्रापुरेसे, ज्याला आपण सेक्टर स्पेसिफिक असं म्हणतो, अशा पद्धतीच्या म्युच्युअल फंडच्या योजनांचा विचार करता येतो का, याचाही विचार करण्याची नितांत आवश्यकता आहे. मला कल्पना आहे की आज मितीला आपल्या देशामध्ये संरक्षण विषयक किंवा defence sector specific mutual fund योजना या अत्यंत कमी आहेत. यातली सगळ्यात आकर्षक योजना ही H D F C mutual फंडाची डिफेन्स सेक्टर स्पेसिफिक आहे. पण आपल्या सगळ्यांच्या दुर्दैवानं या योजनेमध्ये आज मितीला तरी निदान हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असेल तोपर्यंत तरी H D F C mutual fund ना तुम्हाला नव्यानं एस आय पी करू देते, ना तुम्हाला नव्यानं लमसम अमाऊंट गुंतवू देते, एक रकमी ज्याला आपण म्हणू अशा अर्थी, ना तुमचा जर एस आय पी सुरू असेल तर त्याच्यावर एका विशिष्ट महिन्यात फ्लोटर म्हणून वाढीव रक्कम घेत आहे. पण मोतीलाल ओसवाल आणि आदित्य बिर्ला यांच्याही defence sector specific mutual fund आहेत. हे मी टीप म्हणून देतोय, अशातला भाग नाही. पण अशा सकारात्मक वातावरणाच्या क्षेत्रातल्या पर्यायी योजनांचा विचार करता येणं हीच आजच्या काळातली गुंतवणुकीची संधी आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आजच्या काळातली गुंतवणुकीची दुसरी संधी अशी असते, गुंतवणूक म्हटल्यानंतर फक्त खरेदीच करायची असते अशातला भाग नाही. गुंतवणूक म्हटल्यानंतर विक्रीचाही विचार करता येतो का याचा विचार केला पाहिजे. आणि असा जर विचार करायचा असेल तर तुमच्या असं लक्षात येईल की यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये करविषयक, वैयक्तिक आयकर विषयक जे काही बदल झाले, बारा लाख पंच्याहत्तर हजार असतील, करपात्र उत्पन्नांच्या पातळ्या बदलल्या असतील, त्या पातळ्यांवरती लागू पडणारे आयकराचे दर काही प्रमाणात बदलले असतील, हे जे सगळे बदल आहेत हे नवीन आयकर प्रणाली ज्याला न्यू इन्कम टॅक्स सिस्टम म्हणतात याच्याच वरती अंतर्गत आहेत.
जुन्या पद्धतीनं जे आयकर विवरण पत्रक भरतायत त्यांच्याला लागू होणारे असे हे नियम नाहीत. आज मितीला अधिकृतपणानं जुनी आयकर पद्धत, ओल्ड इन्कम टॅक्स सिस्टम ही रद्दबातल केलेली नाही. त्यामुळे आज मितीला आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये दोन्ही आयकर प्रणाल्या, न्यू इन्कम टॅक्स सिस्टम आणि ओल्ड इन्कम टॅक्स सिस्टम हे सुरू आहे. पण अर्थसंकल्पीय भाषणात उल्लेख आहे त्यानुसार दोन हजार तेवीस चोवीस या वर्षासाठी ज्या ज्या मंडळींनी आयकर विवरण पत्रक म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न भरले त्यात पन्नास टक्क्याहून जास्त जणांनी नवीन आयकर पद्धतीचा विचार केला होता. यंदाच्या अर्थसंकल्पीय विश्लेषण भाषणामध्ये असाही उल्लेख आहे की सध्या सुरू असलेल्या आर्थिक वर्षात म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये या संख्येत म्हणजे निम्म्याहून जास्त या संख्येत आणि आकडेवारीत वाढ होण्याची शक्यता आहे. त्याची उदाहरणं आपण बघतोय. याच्या आधारावरती आता सुरू होणाऱ्या म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाच्या साठी न्यू टॅक्स सिस्टम मध्ये हे आयकरात बदल करण्यात आले आहेत. मग जी मंडळींनी याच्या आधी अस्तित्वात असलेल्या ओल्ड टॅक्स सिस्टम मध्ये, कारण ओल्ड टॅक्स सिस्टम आणि न्यू टॅक्स सिस्टम मधला सगळ्यात महत्वाचा फरक असा आहे की जुन्या आयकर प्रणालीमध्ये आयकरामध्ये सवलत देणाऱ्या योजना म्हणजे टॅक्स सेव्हिंग स्कीमना वाव होता. अशा पद्धतीच्या कुठच्याही टॅक्स सेव्हिंग स्कीमना निदान आज मितीला तरी नवीन आयकर प्रणालीत वाव नाही. मग ज्या जुन्या आयकर प्रणालीमध्ये आयकरात सवलत देणाऱ्या योजनांमध्ये जे आपण पैसे गुंतवले आहेत ते पैसे अजून किती काळ तिथे गुंतवायचे किंवा गुंतवून ठेवायचे याबाबत विचार केला पाहिजे. शक्य असल्यास त्याची योग्य ती प्रमाणात विक्री एकतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या आत करता आली तर हा तरता पैसा आत्ताच्या घसरलेल्या बाजारामध्ये, त्या घसरलेल्या बाजारांमुळे नक्त मालमत्ता मूल्य ज्याला आपण नेट ॲसेट व्हॅल्यू किंवा एन ए व्ही म्हणतो या खालती आलेल्यामुळे हा अशा आधीच्या योजनांमध्ये ज्याचा लॉक इन पिरियड संपलाय अशाची विक्री करून तो तरता पैसा नव्यानं इथं गुंतवला तर कमी एन ए व्हीनं जास्त युनिट मिळतील, कमी दरानं जास्त शेअर मिळतील. ही ही आजच्या काळातली गुंतवणुकीची संधी आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण आज विकले किंवा नंतर विकले अशा पद्धतीचा विचार करत असताना यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये लॉंग टर्म कॅपिटल आणि शॉर्ट टर्म कॅपिटल या गेन यातल्या कुठच्याही लाभाबद्दलच्या आयकरामध्ये बदल झालेला नाही हे लक्षात घेण्याजोगं आहे. आजचं वातावरण बघू जाता नवीन आयकर प्रणाली मोठ्या प्रमाणावरती सुरू होत असताना जुनी आयकर प्रणाली जेव्हा अधिकृतपणाने बंद करता येईल त्यावेळेला वन टाइम एक्झम्पशन म्हणून किती प्रमाणात आपल्याला सवलत मिळेल याच्याबद्दल ठाम विधान आत्ताच करणं हे त्रासाचं जाईल.
कदाचित पुढच्या लोकसभेच्या निवडणुकांच्या आधीच्या काळामध्ये त्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती ही गणितं होऊ शकतात का, हा विचार म्हणजे आज मितीला तरी बाजारात तुरी आणि भटभटणीला मारी असा आहे. मग अशा वेळेला जेव्हा त्याच्यावरच्या कॅपिटल गेनवरती मला किती कर भरावा लागेल याचं चित्र काही प्रमाणात तरी सुस्पष्ट असताना या संधीचा फायदा आज उठवणं, विशेषतः ज्या इन्कम टॅक्स सेव्हिंग स्कीम्स आहेत आणि ज्याच्यामध्ये लॉक इन पिरियड आहे. आता उदाहरणार्थ म्युच्युअल फंडच्या टॅक्स सेव्ह टॅक्स सेव्हिंग स्कीममध्ये तीन वर्षाचा लॉक इन पिरियड असतो, बँकांच्या टॅक्स सेव्हिंग स्कीममध्ये पाच वर्षाचा लॉक इन पिरियड असतो. मग ज्या योजनांच्या म्युच्युअल फंड टॅक्स सेव्हिंग स्कीममध्ये आपण तीन वर्षापूर्वी पैसे गुंतवले आहेत आणि त्या वर्षीच त्याचा पैसे गुंतवले, त्या वर्षी त्याचा आयकरामध्ये फायदा घेतलाय, अशा योजनांचे रिटर्न समाधानकारक असले तरी किंवा नसले तरी विक्री करता येते का याचा पुनर्विचार करणं हे अत्यंत आवश्यक आहे. विशेषतः आयकरात त्या त्या वेळेला सवलत घेताना आपण वर्षाच्या शेवटच्या क्षणाला अनेकदा घाईघाईनं योजना केली आहेत, मग अशा पैसे गुंतवले आहेत, अशा वेळेला निदान या टॅक्स सेव्हिंग स्कीममध्ये ज्यांचा रेट ऑफ रिटर्न चांगला नाही अशा काही टॅक्स सेव्हिंग स्कीमच्या विक्रीचा विचार करता येणं ही आजच्या काळातली गुंतवणुकीची संधी आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण दुसरीकडे असलेला पैसा माझ्या हातात आला तर नवीन गुंतवणुकीच्या संधीचा फायदा घेताना मला नव्यानं माझ्या खिशातले पैसे काढता काढावे लागत नाहीत आणि त्या प्रमाणामध्ये माझी गुंतवणूक योग्य रक्कम किंवा इन्व्हेस्टेबल सरप्लस वाढतं. गुंतवणुकीच्या संधीचा विचार करताना अशी इन्व्हेस्टेबल सरप्लसची हाती असलेली रक्कम वाढती ठेवणं हे अत्यावश्यक असतं. त्या दृष्टिकोनातनं आजच्या गुंतवणुकीच्या संधी असा विचार करत असताना या विक्रीचाही विचार झाला पाहिजे, याविषयी माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. असं करत असताना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, विशेषतः ज्यांचे उत्पन्नाचे मार्ग किंवा रेट ऑफ रिटर्न हे समाधानकारक नाही त्याचं गणित हे जास्त लक्षात घेतलं पाहिजे. अगदी टॅक्स सेव्हिंग स्कीम मधला विचार करायचा झाला तर अनेकदा तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य गुंतवणूकदारांनी रेट ऑफ रिटर्न या मुद्द्याला महत्त्व देण्यापेक्षा आयकरात सवलत या मुद्द्याला जास्त महत्त्व देऊन आपण त्या त्यावेळी अशा टॅक्स सेव्हिंग स्कीममध्ये पैसे गुंतवलेले आहेत. मग जर गेल्या तीन वर्षांचा, चार वर्षांचा, पाच वर्षांचा त्या योजनेबद्दलचा आपला अनुभव हा समाधानकारक नसेल, अगदी नावनिशीवार बोलायचं झालं तर कॅनरा रिबेको आणि मिराई सारख्या म्युच्युअल फंडच्या टॅक्स सेव्हिंग स्कीमनं आयकरात सवलत देण्याबरोबरच चांगल्या पद्धतीनं रेट ऑफ रिटर्न दिला, असा प्रकार सगळ्याच टॅक्स सेव्हिंग स्कीम बद्दल झालाय अशातला भाग नाही. मग अशा वेळेला ज्या संस्थांनी किंवा योजनांनी आपल्याला पुरेसा फायदा दिला नाही त्यातनं बाहेर पडणं हा विचार आपण जसा एखाद्या शेअर्सच्या खरेदी विक्रीमध्ये करतो तसा म्युच्युअल फंडामध्येही करणं हा विचार करण्याजोगा आहे.
दुसरी गोष्ट, एकंदरीतच पेन्शन फंड या गोष्टींचा विचार आपण पुरेशा प्रमाणात करत नाही. त्याचाही विचार आजच्या गुंतवणुकीच्या संधी म्हणून करता येईल का हे अधोरेखित करणं म्हणून आजच्या बाजार गप्पांचा विषय आजच्या गुंतवणुकीच्या संधी. मनपूर्वक धन्यवाद.